तर नमस्कार मित्रांनो, तर मी आज आपल्या आदमापूरला, कारण बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. तर विषय कसा आहे मित्रांनो, तर मित्रांनो बाहेर पाऊस पडायला लागला म्हणून मी छत्री घेतल्या बघा आणि चालत निघालेलो, कारण आपल्या बाबांनी येणार होतं, आदमापूरला जायचं होतं म्हणून. आता मग सगळे आले, मग आपलं गाडीत बसलो मी तिथं कोल्हापूरमध्ये आणि आता निघालो बघा आम्ही आदमापूर. आदमापूरला जाताना तर टिकपुर्ली म्हणून गाव लागते, तिथे फेमस बर्फी भेटते बघा, खव्याची अस्सल दुधातली आणि खव्याची प्युअर दुधातली आपल्याला बर्फी भेटते बघा. मी तर म्हणलं आता घ्यायलाच लागते, कारण जाता जाता आपल्याला म्हणलं खायलाच पाहिजे. मग घेतले बघा अर्धा किलो बर्फी, खाऊन बघितली, एकदम ओके होती. आणि बघा आपलं आता आदमापूरमध्ये एंट्री झाली, आता आपल्या बाळूमामांचं मंदिर आलं या. बाळूमामांच्या मंदिरात जायचं बघा, गाडी आपली लावली पार्किंगला आणि मग आता निघालो बघा आपल्या मंदिरात, कारण आता खूप दिवसांनी आपल्या बाळूमामांच्या मंदिरात आलं आदमापूरला. आपल्या शिवारी गावात पण आपल्या बाळूमामांचं मंदिर आहे, पण आदमापूरलाही यायलाच लागते. आलो बघा आपल्या मंदिरात, पाऊस पण पडलेला भरपूर, कारण येताना पाऊस चालूच होता बघा. अचानक असा ठरलेला प्लॅन होता बघा आदमापूरला यायचा, अचानक घरातली आली तर मला मग कोल्हापूरमधनं घेऊन निघाल्यात बघा. मग दीदी, मी, बाबा आणि मम्मी आलो या. आता रांगेतून आपण दर्शन घ्यायला निघालो. अमावस्येची इथं फुल गर्दी असते बघा. मग आता दर्शनाला निघालो, गर्दी तर होती. मग त्यातनं जाता म्हणलं आता जायचं दर्शनाला, मग दर्शन घ्यायचं डायरेक्ट आपलं बाळूमामांचं दर्शन घ्यायचं. मग मंदिरात आपली एंट्री झाली, आता बाळूमामांचं दर्शन घ्यायचं म्हणलो. मग बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि बाहेर दत्तगुरूंचं दर्शन घेतलं बघा. भंडारा ते लावला, भंडारा लावल्याशिवाय मन प्रसन्न होत नाही का बाळूमामांचा. बाळूमामांचं दर्शन घेतलं मित्रांनो, तुम्ही पण घ्या. आणि तुम्हाला कधी वेळ भेटेल तर आपल्या आदमापूरला यायलाच लागते मित्रांनो. आणि आपल्या बाळूमामांच्या मंदिरात कायम बारा महिने गर्दी असते, अमावस्याला तर फुल गर्दी असते फुल. इथल्याच दुकानात आपल्याला धूप न्यायचा होता, आपण कायम इथनं धूप नेतो, म्हणजे धूप घेतला. मगाशी जाताना बर्फी घेतलेली ती जरा वेगळी होती, मग ती सद्गुरू बर्फी होती म्हणून टिकपुर्लीतच आहे. फक्त म्हशी या दुधाची बर्फी तयार करतात बघा. ही खावा प्युअर असतो की एकदा खाऊन बघा.